अनुभव से कि अंबेडकर एक गंदा व्यक्ति है, ना वो महान कहलाने का अधिकारी है, ना उसने संविधान का निर्माण किया है, वो एक अंग्रेजों का एजेंट है मात्र।
बाबा साहब आंबेडकर को इसने गंदा कहा। गंदा का मतलब होता, होता है मैला, अस्वच्छ, जो भी मुझे समझते हैं आप। मैं सुनील हस्ते आपसे आग्रह करता हूं कि आप सभी लोग पंद्रह अक्टूबर को ग्वालियर की भूमि पर कूच करें और मैं पूरे प्रदेश के सर्व समाज से अपील करता हूं कि आप मुझे, हमारी टीम घर घर जाकर एक जूता मांगेगी और सबसे गंदा जूता हम लोग इकट्ठा करेंगे और एक लाख जूतों की माला ले जाकर हम लोग ग्वालियर के अंदर उसके और उसको जूते की माला पहनाएंगे। बाबा साहब आंबेडकर का अपमान हम लोग बर्दाश्त नहीं करेंगे।
jai bhim, नमो बुद्धाय, जय सम्राट अशोक. मित्रांनो, सरन्यायाधीश भूषण गवईंचा विरोध आजही चालूच आहे. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या गळ्यात मडके, निळा चेहरा आणि तोंडावर शूज फेकलेला गवई साहेबांचा ए आय निर्मित व्हिडिओ पोस्ट करण्यात आला. याच्या विरोधात पंजाब सरकारने कार्यवाही केलेली आहे. या विरोधात महाराष्ट्र पोलिसांनी गुन्हा नोंद करायला पाहिजे होता, कारण गवई साहेब हे महाराष्ट्राचे सुपुत्र आहेत. जे काम महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी करायला पाहिजे होते ते पंजाब सरकारने केलेले आहे. सी एम पिनराई विजयन यांनी देखील या घटनेचा निषेध केलेला आहे. ते म्हणाले आहेत, ये संघ परिवार की फैलाई नफरत का परिणाम है, अब इसका मुकाबला करना चाहिए. deepak kedar साहेब म्हणाले आहेत की सरन्यायाधीश साहेब, आता तरी आर एस एस आणि सनातनी विचारांना ओळखा आणि त्यांच्या नादी लागून घेतलेला आरक्षणातील क्रिमिलेयरचा निर्णय हा रद्द करा. अरविंद केजरीवाल यांनी म्हटलेले आहे की dalit समाजातील मुलाचे सरन्यायाधीश होणे हे काही लोकांना सहन होत नाही. चंद्रशेखर आझाद यांनी देखील या घटनेचा विरोध केलेला होता. बहुजन नायक मान्यवर kanshiram यांना भारतरत्न देण्याची मागणी चंद्रशेखर आझाद यांनी केलेली आहे. चंद्रशेखर आझाद यांनी आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून ही पोस्ट केलेली आहे. तद्वतच प्रधानमंत्री यांना पत्र पाठवून बहुजन नायक मान्यवर kanshiram यांना भारतरत्न देण्याची त्यांनी मागणी केलेली आहे. शरद पवार साहेबांनी देखील या घटनेचा विरोध केलेला आहे. ते म्हणाले आहेत, न्यायव्यवस्थेच्या सर्वोच्च संस्थेत मुख्य न्यायमूर्तीवरच अशा प्रकारचे हल्ल्याचा प्रयत्न होणे हा केवळ न्यायव्यवस्थेचाच नव्हे तर लोकशाहीचा, संविधानाचा आणि देशाचा घोर अवमान आहे. सरन्यायाधीश गवई यांच्यावर सुप्रीम कोर्टात हल्ल्याचा प्रयत्न झाल्याच्या घटनेवर शरद पवारांची ही प्रतिक्रिया आलेली आहे. संपूर्ण देशभरामध्ये वकील संघटनांनी तद्वत आंबेडकरी लोकांनी या घटनेचा विरोध केलेला आहे. मोर्चे चालू आहे. ज्या वकिलाने सरन्यायाधीश भुषण गवई यांच्यावर बूट फेकला त्या राकेश किशोरच्या घरासमोर हजारो भीम सैनिकांनी मोर्चा काढला. तद्वतच त्याच्या घरात घुसून त्याचा निषेध देखील केलेला आहे. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आरक्षणाची तरतूद केली. ही आरक्षण का दिले हे आपण आता समजून घेतले पाहिजे. सरन्यायाधीश भुषण गवई यांनी एस सी एस टीमध्ये क्रिमिनलची अट घातली. एस सी एस टी रिझर्वेशनमध्ये वर्गीकरण करण्याची मागणी त्यांनी केली. अशा प्रकारचा जजमेंट त्यांनी दिला होता. त्यांना हे समजायला हवे होते की आरक्षण हे नोकरी मिळवण्यासाठी बाबासाहेबांनी दिले नसून हे प्रतिनिधित्व आहे. न्यायव्यवस्थेच्या सर्वोच्च संस्थेत बसलेले, विराजमान असलेले भुषण गवई जे सरन्यायाधीश आहेत, एका सरन्यायाधीश या व्यक्तीवरती जर हे लोक हल्ला करू शकतात तर सर्वसामान्य लोकांचा हे काय हाल करतील. म्हणूनच बाबासाहेबांनी रिझर्वेशनची तरतूद केली. या रिझर्वेशन जर या मागासवर्गीय लोकांना दिले तर त्यांच्यावरती जे अन्याय अत्याचार होत आहेत त्याविरोधात हे लोक काहीतरी ॲक्शन घेतील. सरन्यायाधीश भुषण गवई यांनी या विरोधात ॲक्शन घेणे अपेक्षित होते. ते विचारवंत आहेत सरन्यायाधीश, त्यांनी या घटनेचा विचार करायला हवा होता. आपण ज्या व्यक्तीला माफ केलेले आहे, आपण ज्या व्यक्तीला माफ केलेले आहे आपल्या कृत्यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढेल. जर एका सरन्यायाधीशावरती हल्ला करू शकता तर सर्वसामान्य मागासवर्गीय लोकांचे काय, ते तर त्यांचे घर पेटवून टाकतील. एक प्रकारे अशा प्रकारच्या घटनांना प्रोत्साहन दिल्यासारखे झालेले आहे. बाबासाहेब आंबेडकर यांना मानणारा व्यक्ती असे कदापिही करणार नाही. सरन्यायाधीश भुषण गवई यांच्या बहीण कीर्ती अर्जुन यांनी या घटनेचा विरोध केलेला आहे. त्यांनी म्हणाले आहेत की हा व्यक्तिगत हल्ला नसून संविधानावर हल्ला होता, लोकशाहीवर हल्ला होता. जरी माझ्या भावाने या व्यक्तीला माफ केले असले तरी ह्या व्यक्तीला कठोर अशी कठोर शिक्षा झालीच पाहिजे. जरी सरन्यायाधीश यांनी या व्यक्तीच्या विरोधात कोणतीही एफ आय आर दाखल केली नसली तरी या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी याला अटक करणे गरजेचे होते. राष्ट्रद्रोहाचा गुन्हा नोंद होणे गरजेचे होते, परंतु असे काहीही झाले नाही. ज्या महाराष्ट्र राज्याचे सुपुत्र सरन्यायाधीश भुषण गवई आहे त्या महाराष्ट्र सरकारने देखील या विरोधात कोणता ॲक्शन घेतला नाही. उलट सरन्यायाधीश भुषण गवई यांचा अपमान करणारा एक ए आय निर्मित व्हिडिओ पोस्ट करण्यात आला. या व्हिडिओमध्ये असे दाखवण्यात आले की त्यांच्या गळ्यात मडकी आहे, त्यांचा चेहरा सुजलेला आहे आणि हा व्हिडिओ बनवणाऱ्याच्या विरोधात कार्यवाही झालेली आहे. पंजाब सरकारने कार्यवाही केलेली आहे, परंतु महाराष्ट्र शासनाने अद्यापही कोणत्याही प्रकारची कार्यवाही केली नाही. ही एक प्रकारे या घटनेला समर्थन देण्याचे या लोकांनी कार्य केलेले आहे. यांना हे दाखवायचे आहे की बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेले जे संविधान आहे ह्या संविधान आम्ही बदलणार आहोत आणि बदलून आम्ही मनुस्मृती आणणार आहोत. तुमच्या जातीचा सरन्यायाधीश जरी झाला, राष्ट्रपती जरी झाला, प्रधानमंत्री जरी झाला तरी आम्ही त्याला मारू शकतो आणि आम्ही त्याला मारले तरी तो आमच्या केसालाही धक्का लावणार नाही. हे हा संदेश या लोकांना या माध्यमातून दाखवायचा आहे. सर्वोच्च पदावर गेल्यानंतर आंबेडकरी समाजातील व्यक्ती देवाला जातात, आर एस एसच्या ऑफिसमध्ये जातात, कार्यालयात जातात, म्हणजे एक प्रकारे ते त्यांची गुलामी करताना दिसतात. पुणे कराराद्वारे ते दलाल लोक, दलाल प्रतिनिधी निर्माण झालेली आहे याचेच एक उदाहरण आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विदेशातून मोठमोठ्या पदव्या घेऊन आले तरी देखील त्यांच्यासोबत अस्पृश्यतेसारखा व्यवहार केला जात होता. बाबासाहेब आंबेडकर यांनी या घटनेचा उल्लेख देखील केलेला आहे. बॅरिस्टर म्हणून त्यांनी प्रॅक्टिसला सुरुवात केली असली तरी महाराणा बॅरिस्टर म्हणून त्यांची अवहेलना होत असे. स्वतःला सिद्ध करण्यासाठी त्यांना खूप संघर्ष करावा लागला, मेहनत करावी लागली आणि म्हणूनच बाबासाहेब आंबेडकर यांनी रिझर्वेशनची पॉलिसी आणलेली आहे. सरन्यायाधीश भूषण गवई यांनी एस सी एस टीमध्ये क्रिमिनलची अट आणण्या अगोदर बाबासाहेब आंबेडकर यांचा मूकनायक हे पाक्षिक वाचायला हवे होते. त्या मूकनायकमध्ये बाबासाहेब आंबेडकर यांनी साफ शब्दात लिहिलेले आहे की हिंदू समाज हा एक मनोरा आहे, ही एक अशी इमारत आहे की जो व्यक्ती या इमारतीच्या ज्या मजल्यामध्ये जन्मास आलेला आहे त्याच मजल्यात त्याला मरायचे आहे, कारण की या इमारतीला म्हणून पायऱ्या नाही. खालचा व्यक्ती वर जाऊ शकत नाही, वरचा व्यक्ती खाली येऊ शकत नाही. जो ज्या जातीत जन्मास आलेला आहे, ज्या अवस्थेत जन्मास आलेला आहे, ज्या खानदानात जन्मास आलेला आहे त्याला त्याच स्थितीमध्ये मरायचे आहे. त्याने जर स्वतःची प्रगती करण्याचा प्रयत्न केला तरी त्याला ते करता येणार नाही. अशा प्रकारची जाती व्यवस्था देशामध्ये आहे आणि म्हणूनच बाबासाहेबांनी प्रतिनिधित्व अर्थात रिझर्वेशनची तरतूद केली. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा विचार केला की उद्या जरी मी नसलो तर या रिझर्वेशनमुळे माझ्या समाजावरती जे अन्याय अत्याचार होत आहेत ते कुठेतरी थांबतील. परंतु सरन्यायाधीश यांना ही गोष्ट समजली नाही. सरन्यायाधीश यांना असे वाटते की रिझर्वेशन म्हणजे नोकरी मिळवण्याचा मार्ग. रिझर्वेशन हे नोकरी मिळवण्याचा मार्ग नसून, गरिबी निर्मूलनाचा कार्यक्रम नसून हे प्रतिनिधित्व आहे, हे लोकांना समजले पाहिजे आणि यासाठी बाबासाहेब आंबेडकर यांचा अभ्यास होणे गरजेचे आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा. तुम्ही कितीही मोठ्या पदावर गेलात, कितीही श्रीमंत झालात तरी तुमची जात ही संपत नाही. तुम्ही कितीही मोठे अधिकारी झालात तरी तुम्हाला जातीद्वारेच ओळखले जाते. तुम्ही जर नीच जातीत असाल तर तुमच्यासोबत अस्पृश्यतेसारखाच व्यवहार होणार, जरी तुम्ही खूप मोठ्या पदावर विराजमान असलात तरी. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर हल्ला करणारा हा जर बौद्ध असता, मुस्लिम असता, मागासवर्गीय असता आणि जज हा ब्राह्मण असता तर आज त्या व्यक्तीच्या विरोधात राष्ट्रद्रोहाचा गुन्हा नोंद झाला असता, संपूर्ण देशामध्ये हाहाकार माजला असता, या देशातील मीडियाने त्याला राष्ट्रद्रोही ठरवले असते, त्याच्या अख्ख्या खानदानाची बदनामी केली असती. परंतु हा व्यक्ती सवर्ण आहे म्हणून त्याला हिरो करत आहेत. आणि सरन्यायाधीश भूषण गवई हे मागासवर्गीय आहेत, आंबेडकरी चळवळीतून आलेले आहेत, dalit कुटुंबातून आलेले आहेत, महार जातीतून आलेले आहेत आणि म्हणूनच त्यांचा अपमान चालू आहे. आणि त्यांचा अपमान करणारे व्हिडिओज तयार करून सोशल मीडियावरती व्हायरल केले जात आहे. भूषण गवई यांच्यावर जो हल्ला झाला कसा योग्य आहे असे दाखवले जात आहे. हा संविधानाचा अपमान आहे. या देशाचे जे सवर्ण जातीचे लोक आहेत ते संविधानाला अजिबात मानत नाही. संविधान रद्द करून त्यांना मनुस्मृती आणायची आहे आणि मनुस्मृती आणण्यासाठी आपल्या समाजातील काही लोकांना त्यांनी अधिकारी देखील बनवलेले आहे आणि त्यांचाच वापर करून बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वतःच्या कष्टाने बनवलेले संविधान त्यांना संपवायचे आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की माझा जो काफिला आहे तो मी माझ्या विरोधकांशी लढून झगडा करून मिळवलेला आहे. हा काफिला इथपर्यंत आणण्यासाठी मला खूपच अन्याय सहन करावा लागला, संघर्ष करावा लागला. हा काफिला जर तुम्हाला पुढे नेता येत नसेल तर हा तिथेच ठेवा, परंतु काहीही झाले तरी हा मागे जाता कामा नये. बाबासाहेबांचा हा काफिला हाय त्या अवस्थेत ठेवायचे सोडून, पुढे न्यायचे सोडून हा काफिला मागे नेण्याचे कार्य आपल्या समाजातील लोक करताना दिसत आहेत. जर बाबासाहेब आंबेडकर आज असते तर त्यांना या घटनेचा राग आला असता. उलट त्यांनी सरन्यायाधीश यांना सुनावले असते. सरन्यायाधीश यांनी या व्यक्तीच्या विरोधात कारवाईचे आदेश दिले असते तर आज एक खूप मोठी क्रांती घडली असती, परंतु त्यांनी असे काहीही केले नाही. त्यांनी एक निर्णय दिला. ते म्हणाले की एस सी एस टी रिझर्वेशनमध्ये क्रिमिलेयरची अट घातली पाहिजे, त्यांच्यामध्ये वर्गीकरण झाले पाहिजे. म्हणूनच आता महाराष्ट्रामध्ये अ ब क ड अशा प्रकारचे सध्या परिस्थिती निर्माण झालेली आहे. एस सी एस टी रिझर्वेशनमध्ये कॅटेगरी तयार करण्याचे षडयंत्र चालू आहे. मित्रांनो, गोष्ट लक्षात ठेवा, जे लोक एस सी एस टी रिझर्वेशनचा लाभ घेतात ते कधीही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे ऋण मान्य करत नाहीत. बाबासाहेबांचे नाव घ्यायला देखील या लोकांना लाज वाटते, jai bhim बोलायला यांना लाज वाटते. केवळ आणि केवळ बौद्ध महार लोकच बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव घेत असतात आणि एकट्या महार जातीच्या जीवावरच यांना एस सी एस टीचं रिझर्वेशन मिळालेले आहे. महार जातीने बाबासाहेब आंबेडकर यांच्या सोबत संघर्ष केला, आंदोलन केले, पोलिसांच्या काट्या खाल्ल्या, त्यांना जेलमध्ये जावे लागले. हा इतिहास आहे. आणि त्यांच्या या संघर्षामुळे, त्यांच्या त्यागामुळे बाबासाहेब आंबेडकर यांनी हक्क अधिकार मिळवलेले आहेत. स्वतः बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की मी जे आंदोलन उभे केले आहे त्या आंदोलनामध्ये महार जातीचा सिंहाचा वाटा आहे आणि महार जातीच्या जीवावर समस्त बहुजन समाज हा अधिकार उपभोगत.
जे हक अधिकार बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाच्या माध्यमातून दिलेले त्या संविधानाला हे लोक मानत नाहीत. एस सी एस टीचे महारेतर जातीचे लोक संविधानालाच मानत नाहीत. ज्या माणसाने संविधान दिले, ज्या माणसाने हक अधिकार दिले त्या व्यक्तीलाच मानत नाहीत. एवढेच काय तर चौदा एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी देखील जे महार जातीत जे सोडून जे अन्य जातीचे लोक आहेत, मग ते मातंग असो, चांभार असो, हे लोक बाबासाहेबांची पूजा देखील करत नाहीत, अभिवादन देखील करत नाहीत. महाराष्ट्रातील महार जातीचे लोक, उत्तर प्रदेशातील चांभार, जाटव लोकच बाबासाहेब आंबेडकर यांना खऱ्या अर्थाने मानतात. अन्य जातीचे लोक बाबासाहेबांना मानत नाहीत. हा इतिहास आहे. त्यांची संख्या, त्यांचे प्रमाण खूपच कमी आहे, नगण्य आहे आणि यामुळेच संविधान बदलण्या बदलण्याचे षडयंत्र चालू आहे. जोपर्यंत समस्त एस सी एस टी जात बाबासाहेब आंबेडकर यांना आपला नायक मानत नाहीत, त्यांच्या विचारांचं पालन करत नाहीत, तोपर्यंत देशामध्ये संविधानाची अंमलबजावणी होणार नाही. फक्त बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेले हक्क अधिकार उपभोगायचे आणि बाबासाहेबांना मानायचे नाही, असे प्रकारचे हे लोक कृत्य करत असतात. अशा लोकांपासून आपण सावध राहणे गरजेचे आहे. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर जो हल्ला झाला याचा निषेध प्रकाश आंबेडकर साहेबांनी देखील केलेला आहे. प्रकाश आंबेडकर साहेब म्हणाले आहेत की मैं भारत के मुख्य न्यायाधीश पर हुए इस अपमानजनक हमले की कड़े शब्दों में निंदा करता हूँ. यदि भारतीय समाज वास्तव में प्रगति करना चाहता है तो उसे शूद्र और अतिशूद्रों के सर्वोच्च पदों पर आसीन होने को लेकर वाले अपने गहरी जड़ें जमाए जातिगत पूर्वाग्रहों को त्यागना होगा. ज्ञान, बुद्धि और नेतृत्व केवल सनातनियों या तथाकथित ऊंची जातियों का क्षेत्र नहीं है. मुख्य न्यायाधीश पर चप्पल फेंकने का प्रयास करने वाला कट्टर वकील राष्ट्र विरोधी गतिविधियों में लिप्त हुआ है. उसे तुरंत वकालत से प्रतिबंधित किया जाना चाहिए और उसका लाइसेंस स्थायी रूप से रद्द किया जाना चाहिए. संपूर्ण देशभरातून ह्या घटनेच्या विरोधात आंदोलन चालू आहे आणि राकेश किशोर याच्या विरोधात राष्ट्रद्रोहाचा गुन्हा नोंद व्हावा यासाठी आंबेडकरी वकील संघटना असो, समस्त भारतातील बहुजन वकील असो, आंदोलन करत आहेत. आंबेडकरवादी लोक आंदोलन करत आहेत. चंद्रशेखर आझाद असो, प्रकाश आंबेडकर असो आणि तसेच काँग्रेसच्या नेत्याने देखील या घटनेचा विरोध केलेला आहे. owaisi यांनी देखील या घटनेचा विरोध केलेला आहे. ज्या व्यक्तीने सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर हल्ला केला त्या व्यक्तीच्या विरोधात तुम्ही कार्यवाही का केली नाही? जरी भूषण गवई यांनी कार्यवाही केली नसली तरी तुम्ही लोकांनी या विरोधात कार्यवाही का केली नाही? हा तुमचा सासरा आहे का? अशा शब्दात ते आपले मत मांडलेले आहे. मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून buddha डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सम्राट अशोक यांच्या विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवरील व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध प्रसार प्रचारास सहकार्य करा ही नम्र विनंती. नमो बुद्धाय, jai bhim, जय सम्राट अशोक.